छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील जय कालंका देवी शिक्षण प्रसारक संस्था संचलित कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील कला, वाणिज्य आणि विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय तसेच छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा यांच्या संयुक्त विद्यमानानं मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सर्वप्रथम संस्थेचे अध्यक्ष भाऊराव लक्ष्मणराव कोलते यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. प्राचार्य नारायण कोलते यांनी स्वातंत्र्य भारताचे पहिले संरक्षण मंत्री तसेच लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमा पूजन करून त्यांना अभिवादन केले. त्यानंतर भारतीय तिरंगा ध्वज फडकवून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला. सर्व मराठवाडा हुतात्मा स्वतंत्र सैनिकांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी संचालक मंडळ आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. विजयसिंग राजपूत यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल वीर हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि मराठवाडा मुक्ती संग्राम गडाचा इतिहास सांगितला. हैदराबादला नव्याने स्थापन झालेल्या भारतीय संघामध्ये समाकलित करण्याचा निर्धार केलाय. अशांतता दरम्यान भारत ज्यामध्ये रझाकारांचा पराभव झाला आणि हैदराबादचा ताबा घेण्यात आला. अशा प्रकारे मराठवाडा स्वतंत्र होऊन महाराष्ट्रामध्ये विलीन झाले. त्यानंतर भास्कर खमाट यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनावर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून जनजागृती केली. यावेळी संस्थेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. गावातील ज्येष्ठ पत्रकार तसेच प्रतिष्ठित नागरिक आणि मान्यवर विशेष करून उपस्थित होते, अशी माहिती जीवन कोलते यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.